लाडकी बहीण योजना अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे. साधारणपणे दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज ह्या योजनेचा लाभ पोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही अडीच कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाही आहे आणि ते करणंही नाही आहे, कारण आज त्या महिला पाच महिन्यापासून लाभ घेत आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढं मागं कधीही, म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे, मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे, पुढं मागं कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरताची स्क्रुटिनी करण्याचा, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या एक्स वाय झेड जिल्ह्यातल्या शंभर लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या शंभर लाभार्थ्यांपुरतं ची चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा, किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल. कुठेही स्क्रुटिनीचा विषय येत नाही. लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा डीबीटी आहे हे ज्या वेळेला शा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मीटिंगमध्ये ज्या वेळेला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं पुढचं डीबीटी हे निश्चितपणाने होईल.
काही तक्रारी आतापर्यंत आल्या आहेत का की निकषाबाहेर काही लाभार्थी आहेत या संदर्भात?
मी माझ्या कार्यकाळामध्ये तर तशा पद्धतीची एकही तक्रार कधी आलेली नाही. आत्ता आचारसंहितेच्या या मधल्या दीड महिन्याच्या दोन महिन्याच्या कालावधीत काही आल्या असतील तर त्या संदर्भातली मला काही माहिती नाही आहे. पण तक्रारी आल्या तर त्याचं कशा पद्धतीने त्या स्क्रुटिनाइज करायच्या याचा निर्णय जो आहे ते शासन आणि जे संबंधित विभाग आहे ते त्या पद्धतीनं करतील. पण अशा पद्धतीची तक्रार ही कुठंही विभागाकडे मी त्या ठिकाणी पदावर असताना तरी प्राप्त झाली नव्हती.
फोर व्हीलर गाडी असलेल्या महिलांना देखील बाद करण्यात येईल अशी माहिती.
नाही, ह्या ज्या सगळ्या आहेत या अफवा पसरवल्या जात आहेत. शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील, कशा पद्धतीनं बदलले जातील, कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्क्रुटिनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि विभागाचा राहतो. त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही, अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला नाही.
एका घरातल्या दोन बायकांनाच फक्त लाभ मिळू शकतो अशा संदर्भातला नियम.
अशा संदर्भातला नियमही नाही आहे. आपण जर जी आर मध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे, अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात. आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी नऊ ऑक्टोबरला ज्या वेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे एकवीसशेचा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे, त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आत्ता पंधराशेचा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे, त्या पद्धतीनं त्यांना मिळत राहील.
एकूणच या योजनेसंदर्भात विरोधक आता पुन्हा एकदा आक्रमक होताना बघायला मिळतात, टीका टिप्पणी करताना बघतायत की आता आता निवडणुका झाल्या आहेत, आता या संदर्भात अनेक खरं तर नियम जे आहेत ते लागू करण्यात येतील अशा संदर्भातले आरोपही होतात.
एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली. ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली. स्वतः त्या योजनेवर टीका केली की पंधराशे दिल्यावर मग राज्यात
तर आपण पाहिलेलं असेल, स्वतः आदिती ताटकरे यांनी लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाची आणि खुशखबर दिलेली आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दलची कुठलीही स्क्रुटनी होणार नाही अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला लाईव्ह देखील पाहिलेलं असेल, त्यांनी ट्विट करून देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. बघा काय म्हणलेलं आहे याच्यामध्ये, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसोबत संवाद साधताना अर्थसंकल्पात योग्य प्र-, प्रकारे नियोजन करून कबूल केल्याने एकवीसशे रुपयांच्या लाभाबाबत निर्णय घेतला जाईल अशी माहिती दिलेली आहे. तर पहिल्यांदा त्यांनी सांगितलंय एकवीसशे रुपयाबद्दलचं, तर जो अर्थसंकल्प सादर केला जाईल त्याच्यामध्ये एकवीसशे रुपयाची तरतूद केली जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये भेटतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आत्ता मग तुम्हाला या ठिकाणी जो आत्तापर्यंतचा हप्ता चालत आलेला आहे पंधराशे रुपयाचा, तो कंटिन्यू तुम्हाला भेटत राहणार आहे जोपर्यंत अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद होणार नाही तोपर्यंत. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये याची अगोदर तरतूद केली जाणार आहे. तर शंभर टक्के तुम्हाला एकवीसशे रुपयाचा लाभ देखील भेटणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा त्यांनी पुढं म्हटलंय जवळपास दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ मिळत आहे. ही योजना राबवत असताना सर्व लाभार्थी महिलांची पडताळणी करूनच त्यांना लाभ वितरित करण्यात आलेला आहे. म्हणून सध्या नोंदणी करत असलेल्या लाभार्थ्यांच्या पडताळणीच्या वृत्तात कोणतेही तथ्य नाही, अशी कोणतीही पडताळणी होणार नाही. तर बघू शकता या ठिकाणी आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांना याचा लाभ भेटत आहे असं त्यांनी सांगितलंय. आणि ही योजना राबवत असताना अगोदरच महिलांची पडताळणी करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळं आता कुठलीही पडताळणी होणार नाही. तर हीच खुशखबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये द्यायची होती. त्यांनी स्वतः लाईव्हमध्ये या ठिकाणी सांगितलं आहे आणि पाहू शकता हे ट्विट करून देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळं आता कुठलाही या ठिकाणी पडताळणी होणार नाही अशी त्यांनी माहिती देण्यात आलेली आहे. कृपया याबाबत कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नये अशी देखील विनंती करण्यात आलेली आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो तुमची या ठिकाणी स्क्रुटनीबद्दलची माहिती येत होती ती या ठिकाणी होणार नाही अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. मग आता पुढची या ठिकाणी तुम्हाला प्रतीक्षा लागली ती म्हणजे मग डिसेंबरचा हप्ता तर जमा होणारच आहे, परंतु मग डिसेंबरमध्ये नेमका तो कधीपर्यंत जमा होऊ शकतो? तर बघा त्याच्याबद्दलची देखील गुड न्यूज आलेली आहे. ऑलरेडी ही मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला मी सांगितलेली आहे कधी हा हप्ता जमा होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे पैसे राहिलेले होते, अजूनपर्यंत ज्यांना पैसेच आलेले नव्हते, झिरो रुपये आलेले होते किंवा काही हप्ते राहिलेले होते, ते देखील पैसे यायला सुरुवात झालेली आहे. अशा काही लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेत का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून देखील नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. कारण की बघा ही जी न्यूज आली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की काही लाडकी बहिणींनी अर्ज केले होते, मात्र काही तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी बघा किंवा इतर काही कारणामुळे त्यांना अजूनही एकही रुपया भेटलेला नव्हता. अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या बघा पुढे त्यांनी म्हटलंय येत्या येत्या दोन ते तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा आता पाच डिसेंबरपासून जवळपास या ठिकाणी जर आपण बघितलं तर राहिलेल्या थकीत जे हप्ते आहेत लाडक्या बहिणींचे ते देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे असं या ठिकाणी सांगितलंय. आणि डिसेंबरचा जो हप्ता आहे, ज्यांना आतापर्यंत पाच हप्ते भेटलेत आणि हा जो डिसेंबरचा सहावा हप्ता आहे तो देखील येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे अशा पद्धतीची या ठिकाणी ही न्यूज आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना पहिली खुशखबर आहे ती म्हणजे अर्जांची कुणाचीही तपासणी होणार नाही, स्क्रुटनी होणार नाही. तर त्यांनी सांगितले की ऑलरेडी अर्ज भरताना स्क्रुटनी करूनच या ठिकाणी लाभ दिला गेलेला आहे. जर कुणाची एखादीची तक्रार प्राप्त झाली तर त्याची मात्र स्क्रुटनी करण्याविषयीचा निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. तर आता सरसकट तुमचा या ठिकाणी जो सहावा हप्ता आहे, ज्यांना आतापर्यंत लाभ भेटत आलेला आहे त्यांचे पैसे या ठिकाणी येऊन जातील. सहाव्या हप्त्याचे डिसेंबर महिन्यामध्येच येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पैसे येण्याची शक्यता आहे असं देखील या न्यूजमध्ये सांगितलं आहे. आणि जे थकीत हप्ते आहेत या ठिकाणी ते देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही दुसरी खुशखबर आहे ती म्हणजे डिसेंबरच्या हप्त्याबद्दलची. लवकरच डिसेंबरचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. तर ही महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आतापर्यंतचे पाच हप्ते ज्यांचे ज्यांचे आलेले आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचे पाच हप्ते, तर त्यांना आता सहावा हप्ता जो आहे त्या खात्यामध्ये तुमचं ऑलरेडी पैसे जमा होत आहेत, त्याच खात्यामध्ये तुमचा हा डिसेंबर महिन्यामध्ये सहावा हप्ता जो आहे तो जमा होईल. या ठिकाणी पंधराशे रुपयाचा सहावा हप्ता असण्याची शक्यता आहे, कारण की या ठिकाणी एकवीसशे रुपयेबद्दल बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये ज्याची अगोदर तरतूद केली जाईल, त्याच्यानंतर तो हप्ता कधीपासून द्यायचा आहे, म्हणजे तरतूद केल्यानंतर तर त्याच्या अगोदरचा निर्णय जो आहे या ठिकाणी घेतला जाणार आहे. त्याच्यानंतर एकवीसशे रुपये वाटप देखील या ठिकाणी शंभर टक्के सर्व महिलांचा लाभ जो आहे वाढवून दिला जाणार आहे सहाशे रुपयाचा. तर डिसेंबरचा हप्ता मात्र तुम्हाला या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्येच दिला जाईल अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि थकीत महिलांचे पैसे देखील वाटप सुरू झालेलं आहे. तर याबद्दल अजून काही अपडेट आलं तर नक्की तुमच्यापर्यंत शेअर केलं जाईल. या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची अपडेट द्यायची होती, ती म्हणजे स्क्रुटनीबद्दलची. कुठलीही स्क्रुटनी होणार नाही, त्याच्याबद्दलचा कुठलाही निर्णय झालेला नाही अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.